आज आपण भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कांसंबंधी असणाऱ्या तिसऱ्या भागातील कलम एकतीस सविस्तरपणे पाहूयात. कलम एकतीस, मालमत्तेचे सक्तीने संपादन. संविधानाच्या चव्वेचाळीसव्या सुधारणा अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या कलम सहा द्वारे वीस जून एकोणीसशे एकोणऐंशी रोजी हे कलम निरसित केलेले आहे. कलम एकतीस क संपदांचे संपादन इत्यादींव्यतिरिक्त तरतूद करणाऱ्या कायद्यांची व्यावृत्ती. कलम तेरा मध्ये काहीही अंतर्भूत असले तरी कोणत्याही संपदेचे किंवा तिच्यातील कोणत्याही हक्कांचे राज्याने संपादन करणे अथवा असे कोणतेही हक्क नष्ट करणे अथवा त्यांच्यात फेरबदल करणे किंवा कोणत्याही मालमत्तेचे व्यवस्थापन सार्वजनिक हितासाठी किंवा त्या मालमत्तेचे योग्य प्रकारे व्यवस्थापन व्हावे यासाठी मर्यादित कालावधीपुरते राज्याने आपल्या हाती घेणे किंवा दोन वा अधिक महामंडळांचे सार्वजनिक हितासाठी किंवा त्यापैकी कोणत्याही महामंडळाचे योग्य प्रकारे व्यवस्थापन व्हावे यासाठी एकत्रीकरण करणे किंवा महामंडळाचे व्यवस्थापन, एजंट, सचिव व कोषाध्यक्ष, व्यवस्थापन, संचालक संचालक व व्यवस्थापक यांचे कोणतेही हक्क अथवा महामंडळाच्या भागधारकांचे कोणतेही मतदानाचे हक्क नष्ट करणे किंवा त्यात फेरबदल करणे किंवा कोणतेही खनिज किंवा खनिज तेल शोधण्याच्या किंवा ते काढण्याच्या प्रयोजनासाठी असलेल्या कोणत्याही कराराच्या, भाडेपट्ट्यांच्या किंवा लायसनच्या आधारे मिळणारे कोणतेही हक्क नष्ट करणे किंवा त्यांच्यात फेरबदल करणे अथवा असा कोणताही करार, भाडेपट्टा किंवा लायसन मुदतीपूर्वी समाप्त करणे किंवा रद्द करणे याकरिता तरतूद करणारा कोणताही कायदा हा कलम चौदा किंवा कलम एकोणीस द्वारे प्रदान केलेल्या हक्कांपैकी कोणत्याही हक्कांशी विसंगत आहे अथवा त्या कायद्यामुळे असा हक्क हिरावला जातो किंवा त्या कायद्याचा संकोच होतो या कारणावरून तो शून्यवत असल्याचे मानले जाणार नाही. परंतु असे की असा कायदा हा एखाद्या राज्याच्या विधानमंडळाने केलेला कायदा असेल त्या बाबतीत असा कायदा राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवला जाऊन त्यास त्याची अनुमती मिळ मिळाल्याशिवाय या कलमाच्या तरतुदी त्या कायद्यास लागू होणार नाहीत. आता आपण वर्तमानकालीन संपत्तीच्या हक्काबाबत जाणून घेऊयात. मालमत्तेचा हक्क संविधानाच्या भाग तीन अंतर्गत दिलेल्या मूळ सात मूलभूत हक्कांपैकी एक होता. या हक्काबाबतच्या तरतुदी कलम एकोणीस एक फ आणि कलम एकतीस मध्ये नमूद केलेल्या होत्या. कलम एकतीस एकोणीस एक फ नुसार प्रत्येक नागरिकाला मालमत्तेचे अधिग्रहण, धारण आणि विल्हेवाट लावण्याचा हक्क होता. तर दुसरीकडे कलम एकतीस प्रत्येक व्यक्तीला, मग ती व्यक्ती नागरिक असो किंवा नागरिकेतर, तिच्या मालमत्तेपासून वंचित न राहण्याचा हक्क प्रदान करतो.
या तरतुदीनुसार एखाद्या व्यक्तीला कायद्याच्या प्राधिकाराखेरीज इतर कोणीही मालमत्तेपासून वंचित ठेवू शकत नाही. शासनाला केवळ दोन अटींवर एखाद्या व्यक्तीची मालमत्ता संपादन किंवा ताब्यात घेण्याचा अधिकार दिलेला आहे. एक, ती सार्वजनिक प्रयोजनासाठी असावी आणि दोन, मालकाला नुकसान भरपाई देण्याची तरतूद केलेली असावी. राज्यघटनेने व्यवहारात आल्यापासूनच मालमत्तेचा मूलभूत हक्क सर्वात वादग्रस्त ठरवत आला ठरला आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालय आणि संसद यांच्यात अनेक वाद निर्माण झाले. याची परिणती पहिल्या, चौथ्या, सातव्या, पंचविसाव्या, एकोणचाळीसाव्या, चाळीसाव्या आणि बेचाळीसाव्या घटना दुरुस्त्या अस्तित्वात आल्या. या सुधारणांद्वारे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांचा प्रभाव कमी करण्यासाठी आणि मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाच्या कारणावरून काही कायद्यांना संरक्षण देण्यासाठी कलम एकतीस ए, एकतीस बी आणि एकतीस सी यांची तरतूद केलेली आहे आणि या कलमांमध्ये वेळोवेळी सुधारणा केलेल्या आहेत. या संदर्भातील बहुतेक खटले खाजगी मालमत्तेच्या संपादन किंवा अधिग्रहणासाठी भरपाई देण्याच्या शासनाच्या दायित्वाबाबत असतात. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसव्या दुरुस्ती कायद्याने भाग तीन मधून कलम एकोणीस एक फ आणि कलम एकतीस रद्दबातल ठरवले आणि मालमत्तेचा हक्क मूलभूत हक्क म्हणून रद्द केला. पुढे या कायद्याने मालमत्तेचा हक्क या शीर्षकाखाली संविधानाच्या भाग बारा मध्ये कलम तीनशे ए हे नवीन कलम समाविष्ट केले. एखाद्या व्यक्तीला कायद्याच्या प्राधिकाराखेरीज इतर कोणीही मालमत्तेपासून वंचित ठेवू शकत नाही असे त्यात नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे मालमत्तेचा हक्क यात मूलभूत हक्क राहिला नसला तरी तो अजूनही कायदेशीर हक्क किंवा घटनात्मक हक्क आहे. तसेच तो आता राज्यघटनेच्या मूलभूत संरचनेचा भाग नाही. कायदेशीर हक्क म्हणून मालमत्तेच्या हक्काचा मूलभूत हक्कांपेक्षा वेगळा खालील अर्थ अभिप्रेत आहे. एक, संसदेच्या सामान्य कायद्याद्वारे घटनात्मक दुरुस्ती न करता त्याचे नियमन केले जाऊ शकते, म्हणजेच तो रद्द, संक्षिप्त किंवा सुधारित केला जाऊ शकतो. दोन, खाजगी मालमत्तेचे कार्यकारी कारवाईपासून संरक्षण करणे, कायदेशीर कारवाईपासून नाही. तीन, या हक्काच्या उल्लंघनाच्या बाबतीत पीडित व्यक्ती कलम बत्तीस प्राधिलेख व इतर संविधानिक उपाययोजनेचा हक्क अंतर्गत थेट सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकत नाही, मात्र कलम दोनशे सव्वीस अंतर्गत पीडित व्यक्ती उच्च न्यायालयात जाऊ शकते. चार, शासनाने खाजगी मालमत्तेचे संपादन किंवा अधिग्रहण केल्यास नुकसान भरपाईबाबत कोणतीही हमी नाही. भाग तीन अंतर्गत मालमत्तेचा मूलभूत हक्क रद्द करण्यात आला असला तरी भाग तीन मध्ये अजूनही दोन तरतुदी दिलेल्या आहेत.
ज्यांच्यानुसार शासनाने खाजगी मालमत्तेचे संपादन किंवा अधिग्रहण केल्यास नुकसान भरपाईची हमी देणारा हक्क प्रदान केला जातो. भरपाई देण्याबाबतच्या दोन तरतुदी पुढीलप्रमाणे आहेत. पहिली तरतूद, जेव्हा शासन अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेची मालमत्ता ताब्यात घेते, कलम तीस, आणि दुसरी तरतूद, एखाद्या व्यक्तीने खाजगी शेतीसाठी संपादित केलेली जमीन आणि ती वैधानिक मर्यादेत असणारी जमीन शासनाने ताब्यात घेतल्यास, कलम एकतीस ए. पहिली तरतूद चव्वेचाळीसवे घटना दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर तर दुसरी तरतूद सतराव्या दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे चौसष्ट जोडण्यात आली आहे. कलम एकतीस ए, एकतीस बी आणि एकतीस सी हे मूलभूत हक्कांना अपवाद म्हणून कायम ठेवण्यात आले आहेत. आता आपण अपवादात्मक मूलभूत हक्क अर्थात कलम एकतीस ए, स्थावर मालमत्तेच्या संपादन इत्यादी संबंधीच्या कायद्यांची व्यावृत्ती पाहूयात. कलम एकतीस ए सन एकोणीसशे एक्कावन्नच्या पहिल्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे समाविष्ट आणि चौथ्या, सतराव्या आणि चव्वेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने सुधारणा करण्यात आल्यानुसार पाच प्रकारच्या कायद्यांना अवैध ठरण्यापासून आणि त्यांच्या विरोधात आव्हान करण्यापासून वाचवते. कलम चौदा कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे समान संरक्षण आणि कलम एकोणीस भाषण, संमेलन, आंदोलन इत्यादी संदर्भात सहा अधिकारांचे संरक्षण यामधील मूलभूत हक्कांच्या उल्लंघनाच्या कारणास्तव या पाच कायद्यांविरोधात आव्हान केले जाऊ शकत नाही. हे कायदे शेतजमीन, सुधारणा, उद्योग आणि वाणिज्य या बाबींशी संबंधित आहेत आणि त्यामध्ये पुढील गोष्टींचा समावेश आहे. एक, शासनाने संपादित केलेली स्थावर मालमत्ता आणि संबंधित अधिकारांचे. स्थावर मालमत्ता या संज्ञेमध्ये कोणतीही जहागीर, इनाम, मुआफी किंवा इतर तत्सम अनुदान, तमिळनाडू आणि केरळमधील कोणतेही जन्महक्क आणि शेतीच्या उद्देशाने धारण केलेली कोणतीही जमीन यांचा समावेश होतो. दुसरे, शासनाने मालमत्ता व्यवस्थापन हाती घेणे. तिसरे, महामंडळांचे एकत्रीकरण. चौथे, महामंडळांचे संचालक किंवा भागधारकाचे अधिकार रद्द करणे किंवा बदलणे आणि पाचवे, खाणींचे भाडेकरार रद्द करणे किंवा बदलणे. एखादा कायदा राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवलेला नसेल तर त्याची कलम एकतीस ए अंतर्गत न्यायालयीन पुनर्विलोकनापासून व्यावृत्ती होऊ शकत नाही. एखाद्या व्यक्तीने खाजगी शेतीसाठी संपादित केलेली जमीन आणि ती वैधानिक मर्यादेत असणारी जमीन शासनाने ताब्यात घेतल्यास त्या व्यक्तीला बाजार मूल्यानुसार भरपाई देण्याची तरतूद या कलमात आहे. कलम एकतीस बी विवक्षित कायदे आणि नियमांचे विधिग्राह्यता. नवव्या अनुसूचीमध्ये सन एकोणीसशे एक्कावन्नच्या पहिल्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे नवव्या अनुसूचीसह कलम एकतीस बी चा समावेश करण्यात आला. तर नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट केलेले कायदे आणि नियम यांना कलम एकतीस बी नुसार कोणत्याही मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केल्याच्या कारणास्तव आव्हान देता येत नाही किंवा त्यांना अवैध ठरवता येत नाही. अशा प्रकारे कलम एकतीस बी ची व्याप्ती कलम एकतीस ए पेक्षा अधिक विस्तृत आहे. कलम एकतीस बी नुसार नवव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेल्या कोणत्याही कायद्याला सर्व मूलभूत हक्कांपासून उन्मुक्ती दिलेली आहे. हे कायदे कलम एकतीस ए मध्ये निर्दिष्ट केलेल्या कायद्यांच्या पाच प्रकारात मोडत नसले तरीही त्यांना अशी व्यावृत्ती देण्यात आलेली आहे. तथापि केशवानंद भारती विरुद्ध स्टेट ऑफ केरळ एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने असा निर्णय दिला आहे की नवव्या परिशिष्टात समाविष्ट केलेले कायदे आणि कायदे अटच्या मूलभूत रचनेचे उल्लंघन केल्याच्या कारणास्तव आव्हान देण्यासाठी खुले आहेत. वामनराव प्रकरण अर्थात वामनराव विरुद्ध युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे ऐंशी यामध्ये न्यायालयाने हे स्पष्ट केले, ज्यात न्यायालयाने म्हटले होते की चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर नवव्या अनुसूचीत समाविष्ट असलेले विविध कायदे आणि नियम तेव्हाच वैध आहेत जेव्हा ते संविधानाच्या मूलभूत संरचनेला हानी पोहोचवत नाहीत. पुन्हा I R Coelho प्रकरण दोन हजार सात अर्थात I R Coelho विरुद्ध तमिळनाडू राज्य दोन हजार सात यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने वरील मताला दुजोरा दिला. या प्रकरणात न्यायालयाने नवव्या परिशिष्टात समाविष्ट कायद्यांच्या न्यायालयीन पुनरावलोकनापासून पूर्णपणे सूट देता येणार नाही असा निकाल दिला. न्यायालयीन पुनरावलोकन हे घटनेचे मूलभूत वैशिष्ट्य असून नवव्या परिशिष्टात कायदा आणून तो काढून घेता येणार नाही असे न्यायालयाने म्हटले आहे. चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तर नंतर नवव्या परिशिष्टात मांडण्यात आलेले कायदे कलम चौदा, पंधरा, एकोणीस आणि एकवीस अन्वये दिलेल्या मूलभूत अधिकारांचे किंवा राज्यघटनेच्या मूलभूत रचनेचे उल्लंघन करत असतील तर त्यांना न्यायालयात आव्हान देण्याची मुभा आहे. सन एकोणीसशे एक्कावन्न मध्ये मूळ नवव्या अनुसूचीत केवळ तेरा कायद्यांचा आणि नियमनांचा समावेश होता. सध्या त्यांची संख्या दोनशे ब्याऐंशी आहे. यापैकी तीन नोंदी सत्याऐंशी, ब्याण्णव आणि एकशे तीस वगळून दोनशे सत्तावन्न ए या एकाच नोंदीला समाविष्ट करून घेण्यात आले. त्यामुळे शेवटची नोंद दोनशे चौऱ्याऐंशी क्रमांकाची असली तरी एकूण संख्या दोनशे ब्याऐंशी आहे. राज्य विधानमंडळाचे कायदे आणि नियम हे जमीन सुधारणा आणि जमीनदारी व्यवस्थेचे उच्चाटन यासंबंधी आहेत आणि संसदेचे कायदे इतर प्रकरणांशी संबंधित आहेत. विवक्षित मार्गदर्शक तत्वांवर परिणाम करणाऱ्या कायद्यांची व्यावृत्ती. सन एकोणीसशे एकाहत्तरच्या पंच पंचवीसाव्या घटना दुरुस्ती कायद्याने कलम एकतीस सी संविधानात जोडण्यात आला. यात खालील दोन तरतुदी दिलेल्या आहेत. एक, कलम एकोणचाळीस बी यानुसार समाजातील भौतिक संसाधने यांच्यावरील मालकी आणि नियंत्रण सुरक्षित करण्यासाठी तसेच सर्वोत्तम सामान्य हितासाठी या संसाधनांचे वितरण व्हावे आणि राज्य आपले धोरण निर्देशित करेल. तर कलम सी यानुसार आर्थिक व्यवस्थेतील घडामोडींमुळे संपत्ती आणि उत्पादनाच्या साधनांचे केंद्रीकरण व नुकसान होणार नाही हे सुनिश्चित करण्यासाठी राज्य आपले धोरण निर्देशित करेल, हे आहे कलम एकोणचाळीस सी. तर कलम एकोणचाळीस बी आणि कलम एकोणचाळीस सी यामध्ये नमूद असणाऱ्या सामाजिक मार्गदर्शक तत्वांची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करणारा कोणताही कायदा कलम चौदा अर्थात कायद्यापुढे समानता आणि कायद्याचे समान संरक्षण किंवा कलम एकोणीस भाषण सभा आंदोलनाबाबत सहा अधिकारांचे संरक्षण यामधील मूलभूत हक्कांचे उल्लंघन होत असल्याच्या कारणावर रद्दबातल ठरवता येणार नाही. आणि दुसरी तरतूद आहे मार्गदर्शक तत्त्वे अंमलात आणण्यासाठी तयार केलेल्या कोणत्याही कायद्यावर कोणत्याही न्यायालयात असा कायदा सदर तत्व अंमलात आणण्यात असमर्थ आहे या कारणावरून प्रश्न उपस्थित केला जाऊ शकत नाही. केशवानंद भारती खटल्यामध्ये एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये सर्वोच्च न्यायालयाने वरील दुसरी तरतूद घटनाबाह्य आणि अवैध ठरवल्या कारण न्यायालयीन पुनरावलोकन हे राज्यघटनेचे मूलभूत वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे ते काढून घेता येणार नाही. तथापि वरील पहिल्या तरतुदीत घटनात्मक आणि वैध ठरविण्यात आली. बेचाळीसव्या दुरुस्ती कायद्याने एकोणीसशे शहात्तर वर नमूद केलेली पहिल्या तरतुदीला कलम एकोणचाळीस बी आणि एकोणचाळीस सी बरोबरच राज्यघटनेच्या भाग चार मध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी करण्यासाठी केलेल्या कोणत्याही कायद्याच्या संरक्षणामध्येही समाविष्ट करून या तरतुदीची व्याप्ती वाढवली आहे. मात्र मिनर्वा मिल खटला अर्थात मिनर्वा मिल्स विरुद्ध युनियन ऑफ इंडिया एकोणीसशे ऐंशी या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने ही व्याप्ती असंवैधानिक आणि अवैध असल्याचे घोषित केले. कलम एकतीस सी राज्याच्या कायद्याला राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखीव ठेवल्याशिवाय आणि त्यांची संमती मिळाल्याशिवाय न्यायालयीन पुनरावलोकनापासून वंचित ठेवत नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कलम बत्तीस, तेहतीस आणि चौतीस सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.